आयुक्तांच्या निष्क्रियतेमुळे कर वाढीचं भूत मानगुटीवर. मिरज सर्वपक्षीय बैठकीत आयुक्तांवर टीका. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका आयुक्त शुभम गुप्ता यांच्या निष्क्रियतेमुळे करवाढीचं भूत मानगुटीवर बसलंय. करवाढीबाबत कोणताही तांत्रिक आधार न घेता देण्यात आलेल्या नोटिसांमुळे नागरिकांमध्ये भीतीबरोबरच संतापाची भावना निर्माण झाली आहे. अन्यायकारक करवाढीला विरोध करण्यासाठी महापालिका करवाढ विरोधी कृती समितीची स्थापना करण्याचा निर्णय मिरजेतील सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे. मिरज सुधार समितीच्या पुढाकारानं रविवारी सायंकाळी लक्ष्मी मार्केट परिसरातील महात्मा गांधी उद्यानात सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आले. बैठकीत अनेक कार्यकर्ते व मिळकतधारकांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. महापालिका क्षेत्रातील घरपट्टी वाढीसाठी मिळकतींची मापं घेण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथील एका खाजगी एजन्सीला नेमलं होतं. एजन्सी कर्मचाऱ्यांनी पार्किंग, खुली जागा, बांधकाम याचे सरसकट मापं घेतली आहेत. ज्या ठिकाणी मिळकतधारकांचा आडनाव जुळत नाही अशा सर्वच व्यक्तींना भाडेकरू असा उल्लेख करून व्यावसायिक दर आकारलाय. व्यवसायाचं वर्गीकरण न करता एकाच प्रकारचे व्यावसायिक कर आकारण्यात आलेत. करात उल्लेख केलेल्या कोणत्याही सुविधा नसताना कर आकारलाय. अतिक्रमण केलेल्या मिळकतींना सुद्धा नोटिसा दिल्यानं भविष्यात अतिक्रमण हटवताना कायदेशीर अडचणी निर्माण होऊ शकतात. मिळकतींची मापं घेण्यात अनेक त्रुटीबरोबरच करवाढीच्या नोटिसा देताना कोणत्याही तांत्रिक बाबींचा आधार न घेतला गेलेला आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका ड वर्गात असताना अ वर्गाच्या महापालिकांपेक्षाही अधिक करवाढीची नोटिसा दिलेल्या आहेत. करवाढी नोटिसांबाबत आयुक्त शुभम गुप्ता अनभिज्ञ आहेत. आयुक्तांच्या निष्क्रियतेमुळे मिळकतधारकांच्या मानगुटीवर करवाढीचं भूत बसलंय, अशी टीका कार्यकर्त्यांनी केली आहे. अन्यायकारक करवाढी विरोधात लढा उभारण्यासाठी महापालिका करवाढ विरोधी कृती समिती स्थापन करण्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आलाय. बैठकीस advocate C. G. Kulkarni, advocate C. A. Patil, माजी नगरसेवक विठ्ठल खोत, सज्जाद भोकरे, शेतकरी संघटनेचे महादेव कोरे, शिवसेनेचे तानाजी सातपुते, शाकिरा जमादार, खादिम जमातीचे असगर शरीक मसलत, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे महेंद्र गाडे, अखिल भारतीय मराठा महासंघाचे विलास देसाई, अभिजित शिंदे, मॉर्निंग ग्रुपचे रवी अटक, किरण भुजगडे, पानपट्टी असोसिएशनचे इम्रान मर्चंट, आरपीआयचे संतोष जाधव, राजू कांबळे, भूपाल साबळे, संपतराव खटावकर, सलीम मगदूम, मोरेश्वर कानिटकर, मौला कुरणे, नरेंद्र मोहिते, परशुराम दोरकर, सुरेश झेंडे, जयदीप बागकोटे, उमेश कुरणे, दत्तात्रय कुलकर्णी, जमीर संधी, रफिक खतीब, राकेश कोळेकर, ॲडव्होकेट शमशुद्दीन शिरोळकर, अशोक शहा, तौफिक कोतवाल, हनुमंत पुजारी, शिवशंकर पारशेट्टी यांच्यासह मिरज सुधार समितीचे पदाधिकारी, विविध पक्षांचे कार्यकर्ते व मिळकतधारक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेनं जे वाढीव घरपट्टी आकारलेले आहे आणि त्या संदर्भात मिळकतधारकांना नोटीस देण्याचं काम सुद्धा सुरू आहे. या संदर्भात मिरज सुधार समितीच्या पुढाकारानं आज मिरजेत लक्ष्मी मार्केट, महाराणा प्रताप चौक येथे सर्वपक्षीय आणि सर्व सामाजिक संघटना यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिक, मिरज शहरातील नागरिक सहभागी झाले होते. या वाढीव घरपट्टी विरोधात एक कृती समिती स्थापन करण्याचा निर्णय झाला. मिरज महापालिका वाढीव कर विरोधी कृती समिती असं त्याचं नाव असणार आहे. या समितीच्या माध्यमातूनच यानंतर मिरजेतील जो मिरज असू दे किंवा सांगली असू दे किंवा कुपवाड असू दे, या तिन्ही शहरातील जे वाढीव घरपट्टी आहे, या घरपट्टी संदर्भात संघटित लढा उभारून या घरपट्टीला आपण कडकडीने विरोध करण्याचा निर्णय आज मिरजकरांनी व्यक्त केलेला आहे.